शहाजीबापूंच्या कार्यालयामध्ये एलसीबी निवडणूक आयोगाकडून तपासणी झालेली आहे. एलसीबी पथक आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून तपासणी पूर्ण करण्यात आली. सांगोल्यात शहाजीबापू पाटलांची उत्तर सभा संपताच पोलीस पथक कार्यालयामध्ये दाखल झालेलं. कार्यालयामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत तपासणी करण्यात आली. या कारवाईनंतर शहाजीबापू यांना मात्र अश्रू अनावर झाले.
ते पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक साळुंके यांनी कटकारस्थान करून सभा संपल्या संपल्या मला जेरबंद केलं. माझ्याजवळ दहा वीस कार्यकर्त्यांच्या घरी धाडी टाकून जेरबंद केलेला आहे. घरातनं बाहेर निघू देत नाही, ते अडकून ठेवलेलं आहे. माझ्याच पक्षात सरकार असून मी मला अशा अडचणी बरोबर नाही राजकारणात, कशासाठी असं करताय? मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांना सांगणार आहे, मी दबावाला बळी पडणारा नाही, मी लढणारा माणूस आहे, लढाई खेळणं माझा धर्म आहे.